नमस्कार, मी अनन्या, अनन्याज डायरीमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. हे तर तुम्ही रोजच ऐकत असता, पण मी आज बोलते अनन्याची आई आणि मीही तुमचं मनापासून स्वागत करते अनन्याच डायरी. आज मी बोलण्याचं असं काही विशेष कारण नाही, पण तरीसुद्धा एक छोटासा प्रयत्न मला बघायचं होतं की माझी लेक जशी बोलते तसं मला जमतं की नाही, आणि म्हणून मी हे बोलते किंवा मी हा प्रयत्न केलेला आहे. आणि हा व्हिडिओ आहे जुवे जैतापूर सफरीचा. तुम्हाला तुम्ही हे गाणं ऐकलंच असाल, या गोव्याच्या किनाऱ्यावर आठवून नेशील का, नीलसागरी तुझे सफर देशील का. तर हेच गाणं आम्हाला सारखं मी लावायचं होतं, म्हणून आम्ही निघालो समुद्राची सफर करायला, या सागरी धुनीची सफर करायला. आम्ही गेलो होतो जैतापूरला. पुन्हा काकाचं नुकतंच लग्न झालं होतं, पूजा झाली होती, पाच पंचावन्नाचा कार्यक्रम झाला होता, म्हणजेच हळद काढणीचा कार्यक्रम झाला होता. आणि मग चला असंच सगळी भावंड एकत्र होती, सगळे बरेच दिवसांनी एकत्र आले होते, म्हणून मग चला म्हटलेलं की जाऊया आपण फिरायला. आणि असेच आम्ही मग पहिल्यांदा जुव्यात गेलो. आमचा स्वप्नील, त्याच्या होडीत आम्ही बसलो आणि मग त्याने आम्हाला हळूहळू हळू पूर्णपणे जुवे जुव्याचं किंवा मग जैतापूरचं कांदळवन अशी एक गोल आम्ही राऊंड मारला आणि मस्तपैकी सफर झाली. होडीत बसून ते कांदळवन पार करत असताना अक्षरशः निसर्गाचे मनोरम्य देखावे बघायला मिळाले. आपला म्हणजे कोकणात ही एक गोष्ट आहे, इतक्या जवळून आपल्याला ती बघायला मिळते, याचा तर खूप आनंद आहे. म्हणजे ते म्हणतात ना, कोकण म्हणजे स्वर्ग, तर या गोष्टीचा प्रत्यय नेहमी येत असतो. आम्ही जिकडे जिकडे जातो कोकणात फिरायला तिकडे येत असतो. हे फिरत असताना आम्ही बोटीतून जेव्हा फिरत होतो तेव्हा बोटीतून फिरत असताना एखादा नवीन पक्षी दिसत होता, एखा एक असा उडत जाणारा पक्षी दिसत होता किंवा बसलेले पक्षी दिसत होते. त्यानंतर मध्येच मासेमारीसाठी जाणाऱ्या होड्या दिसत होत्या, मासेमारी करून येणाऱ्या होड्या दिसत होत्या. त्याच्यानंतर सूर्यास्त होत आला होता. सूर्याचा तर देखावा अक्षरशः रमणीय होता, खूप मोहक होता. आणि मध्येच एखादी मोठी बोट आमच्या बाजूनं जाते आणि तर त्या मोठ्या बोटीमुळे येणाऱ्या ज्या लाटा आहेत त्याच्यातून असे हेलकावे खाणारे आम्ही, खूप छान खूप छान वाटत होतं. आणि मग सगळ्या चालणाऱ्या त्या गप्पा गोष्टी त्या आवाजांमध्ये फिरताना आमच्या ज्या गोष्टी चालल्या होत्या आणि खूप काही खूप दिवसांनी आम्ही, मी मगाशी म्हटलं तसं की आम्ही खूप दिवसांनी भेटलो होतो, खूप छान वाटत होतं. आणि तुम्हालासुद्धा हा अनुभव घ्यायचा असेल तर नक्कीच तुम्ही अशा छोट्या छोट्या ट्रिप का असेनात पण तुमच्या तुमच्या आवडत्या माणसांबरोबर, तुमच्या मित्रमैत्रिणींबरोबर नक्कीच या टिप ट्रिप अशा ऑर्गनाईज करा. जा, मुद्दामून भेटायला जा, बघायला जा या अशा अशी जी ठिकाणं आहेत ती छोटी छोटी. फक्त हे सगळं बघितल्यानंतर वाटतं की आपलं कोकण विकसित व्हायला हवं, कोकणाला पर्यटन स्थळ स्थळं जी आहेत ती कोकणात विकसित व्हायला हवीत, जेणेकरून तिथल्याच लोकांना रोजगार मिळेल, तिथल्याच लोकांना काही ना काही काम मिळेल, पैसे मिळतील, उत्पन्नाचं साधन तयार होईल. तर हा विचार मात्र केला गेला पाहिजे, करायला पाहिजे. पण खूप छान वाटलं, तुम्ही नक्की भेट द्या. Over to Ananya.
ताई जे जे बोलले ते तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेलच. आणि तुम्हाला सुद्धा अशीच निसर्गाचा आनंद घ्यायचा असेल, तुम्हाला अशीच मज्जा करायची असेल तर आम्ही तुम्हाला स्वप्नील काकाचा नंबर देऊ, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करा आणि स्वप्नील काका तुम्हाला असंच सगळीकडे फिरवेल. आणि इथे कशी बोलली ते सुद्धा सांगा हा कमेंटमध्ये, आणि लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.